नवनवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाल दिवा न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
नांदगाव शहरालगत असलेली अस्वलदरा येथे मोठी देवाणघेवाण होणार असल्याची गुप्त माहितीद्वारे मुंबई डीआरआयचे अधिकारी यांनी छापा टाकत आरोपी आदेश खत्री पवार, वय वर्ष अठ्ठावीस, राहणार अस्वलदरा यास रंगेहात पकडण्यात यश आले. याबाबत सविस्तर माहिती अशी की, महाराष्ट्रात परिचित असणारे अस्वलदरा येथे नेहमीच हरणांची कस्तुरी, कासव, गांडूळ, पैशांचा पाऊस, जादूटोणात लागणारी साहित्य येथे सहजपणे उपलब्ध होत असतात, हे काही नवीन नाही. मुंबई येथील डीआरआयचे अधिकारी वर्ग नांदगाव येथे येऊन इतकी मोठी कारवाई होती, याचा अर्थ येथील नांदगाव वनपाल हे नेहमी कोणती भूमिका बजावत आहेत, हा एक चर्चेचा विषय बनलाय. श्री छत्रपती शिवाजी महाराज यांच्या काळामध्ये नरवीर तानाजी मालुसरे यांनी कोंढाणा किल्ला सर करण्यासाठी यशवंती घोरपडीचा उपयोग करून किल्ला सर केला होता. याच प्राण्यांचा घोरपडीचे लिंग काढून हातजोडी, पायपडी, इंद्रजाल या वस्तू खुलेआम बाजारात विक्री करत आहे. पुढील तपास उपवनसंरक्षक उमेश वावरे, सहाय्यक वनसंरक्षक अक्षय म्हात्रे यांच्या मार्गदर्शनाखाली नांदगाव वनपरिक्षेत्र अधिकारी एस एस ढोले, येवला नांदगाव वनपरिक्षेत्रातील वनपाल वनरक्षक विनोद जवागे, विष्णू राठोड, सुरेंद्र शिरसाट, नवनाथ बिन्नर, अमोल पाटील, संजय बेडवाल, अमोल पवार, रवींद्र शिंदे, पंकज नागपुरे, महाले हे करत आहेत. लाल दिवा न्यूजसाठी अनिल धामणे, नांदगाव.
नवनवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाल दिवा न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.